दणक्यात कार्यक्रम चालू आहे दणक्यात.
नाद करायचं नाही वाघाचा.
आबाला काल माझ्या लोड पडला बघा पाणी मारायला, म्हणून रात्रीचं पाणी मारलं गरगरीत. पाणी सुद्धा मारला काय कोणाला नाही ते.
हे नाही येऊ दे, मी अब्दून अब्दून पाणी मारलं, तो आले मारले की संध्याकाळी रात्री 9 वाजेपर्यंत पाणी मारले.
मग काय ढिल्ल पडत नाही आम्ही, म्हणून तर लगेच आलो जत्रेतनं.
मग
म्हणलं बाद झालं, देवाचं दर्शन झालं, किती दिवस यात्रा बघायची असते, म्हणून झटक्यात आलो बघा निघून.
गरगरीत भिजलं पाहिजे, बांधकाम पडलं नाही पाहिजे.
मग काय ए आबा,
बांधकाम जर ढासळलं तर पूजी लय नखरा करणार.
आबा अरे आपण असल्यावर काय कमी पडले का?
नाही, पण 3 टाइम पाणी मारावं लागतं ह्याला.
मी काल मटण खाल्ले, तुला आज मटण स्पेशल घेऊन येतो.
काय का तू आणत नसतो मटण मला.
लगा भाव विश्वास नाही का तुझ्या?
आज अरे आज कोण सोमवार असेल, एक मग नाद करायचा नाही.
मग मंगळवार आहे आज. हा तुला घेऊन येतो आज, टेन्शन घेऊ नको. अरे हॉटेलला पण नेतो एखाद दिवशी, तुला नेतो म्हणले ना, माहित आहे नेतो ना आवर्जून तुझ्यासाठी.
बर बर,
चालू आहे बघा पाणी मारायचं असं गरगरीत एकदा मारलं, मिस्त्री आलं मी पण टेन्शन आहे. आज आपली ही भिंत पूर्ण होते बघा. अजून ह्याच्यावर जरा एक 2-3 कोपरं वर केलं का 11 फूट फुटणं 11 फुट मागं 10.5 फूट आहे, 10.25 फूट आहे.
हा होय, किती उंच झाले बघा,
म्हणजे एवढी उंची आहे बघा आपल्या घराची.
एकदम भारी. इटाई भारी मजबूत आणलेली आहे, काम कमी नाही.
ऊन अजिबात लागलं नाही पाहिजे बघा. पाया रवलंय.
पाया ठेवले ही दांडकी आम्ही घरी पहिली जी जुनी होती का ती जी आकडा काठे दिली.
हा होय
हा गेल्या बारी पण ह्याच्यावर पायाड केलं तर
लगा मग येळू किती दिवसात जायचं बघ तू.
मग लय दिवसात येळू आहे इथं.
मी तरी म्हणलंय अजून येळू आणून द्या,
कशाला आता
ह्याच्यापेक्षा उंच लागते त्याचा वर.
असं आहे का?
हा रात्रीच मला म्हणत आल्या आल्या येळूची सोय करायला लागते. बघू ना एकाच जाणार पडतो 2-3
मग काय तेव्हा
जातील 4-5 रुपये.
काम थांबलं नाही पाहिजे.
आबा लागा तू टेन्शन घेऊ नको रे, मी असल्यावर तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
म्हणजे आज चौकट लेवल येते म्हणायचं.
चौकट झालीच की रे. आज ही वर घेते भितर, तू उभा राहिला ती भिंत वर वर घ्यायचं म्हणलंय, मागची तर भिंत वर घ्यायची. आल्या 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 आले आले ही पूर्ण करणार.
आता खिडक्या बसवायला लागतील या. बघा आता पाणी लय लागते बघा.
पाणी आबा धीरे पडाय नाही पाणी मारायला, 3 टाइम पाणी हाणायचं.
जितकं पाणी मजबूत तितकं बांधकाम चांगलं.
एखादा वापा कमी भिजू दे कडवाळाचा, पण घराला पाणी लागू दे.
पूजे, आता तुझ्यापेक्षा माझं घर टकाटक होणार आहे.
ते बघ कशी दिसते.
तू राहत जुन्या घरात, आता आम्ही नव्या घरात टकाटक. RCC बांधकाम आमचं आहे सपनातलं. आता तू नुसती बघत बस.
आम्हाला का बंगल्यात काय हे करायचं आहे? आमचा हाच बंगला म्हणायचं.
अरे आपल्या सपनातलाच बंगला म्हणायचं भावा.
मग काय, आम्हाला एवढं घर झालं, चिकार झालं.
बस हीच टॉप मध्ये करायचं.
काय करायचं? बंगल्यात राहिलं तर मरायचं आहे, नाही पत्र्यात राहिलं तरी मरायचं आहे. आम्ही याला पिवकी बिवकी करून घेणार बंगल्याला पुढे झाडे बिडे लावून.
ए तात्या, सगळ्यात मोठा हॉल झाला का होई?
मग काय.
बघ आयला, एवढ्या हॉलमध्ये किती माणसं बसू दे.
मित्रांनो, येत्या 3 वर्ष या काळात आपल्या घरापुढे गार्डन असणार आहे, लाल माती असणार आहे, झाडं असणार आहे, नारळाची सगळी फळाची झाडं असणार आहे.
लय भारी. आणि सगळ्या प्रकारची फळं तुम्हाला आल्यानंतर खायला मिळणार.
घराला कंपाऊंड वगैरे सगळं करून येणार आहे. आपलं गार्डन टाईपच. तुम्ही आला का पहिल्यांदा गार झाडाखाली बसायला तुम्हाला बाकडं सुद्धा टाकणार आहे.
पेरू आले आले पेरून स्वागत करायचं.
हा, पेरू बिरू चक्कू खायला दिलं पडायला निलेश भाऊच्या घरी यायचं 2-4 वर्षानंतर फळ खायला. आणि मटण अंडी खायची असेल तर आताच यायचं. म्हणजे घराचं काम झालं ना बरं का, म्हणजे घर बिन बघायला भेटेल तुम्हाला. मी आहे तोपर्यंत मी माझ्या मित्रासने बिन नाही, फॉलोईंगला बिन नाही आणि भावाला बिन काही परत देत नाही. का करायचं आहे? ए किती जरी साठवलं सगळं हिथं ठेवून आहे तोपर्यंत आयुष्यात सुखी समाधानात जगून जायचं. आहे ना का नेलं आपल्या संग, हा इथं सगळं ठेवून गेली. का करायचं आहे? खाऊन पिऊन निवांत लोकांना.
पडशील बघा, पडशील आपडशील, पायाडा उभा राहिलाय.
नाही आबा, नाही,
आर का त्या तुटल.
टेन्शन घेऊ नको आबा. अजून लागा माझं वय खणखणीत आहे. आताशी 32-33 वय चालू आहे आपलं. अजून मला 60 वर्ष काय होत नाही. व्यायाम चालू आहे लागा भावाचा रोज माझ्या. तुला काय व्यायाम करणार
नाही नाही, खोली आता लवकरात लवकर झाली पाहिजे. लगा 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 लगा, इथं आपोआपच कोपा झाला लागतात या.
बाबा? ओके मध्ये.
माल केलेल्या जागेला कोपा झाला बघा.
मग काय,
बघा दोन बॅनर भरून ठेवले त्या इटा बघ त्याने आणून ठेवली त्या.
तो काल मारलं होतं कसं वाकून वर पाणी का नव्हतं?
नव्हतं.
<laughs> ए आपण एकदाच मारतो बरं गरगरीत.
4 वाजेपासून वले बाणगून वाले बाणगून नाही.
पाक खाली तळापर्यंत जाऊ द्यायचं.
आज जरा वारा सुटलाय लागा.
वारा येऊन बरं वाटतंय नाही, उकाड्याला का लई होतंय. दमचाकी होती नुसती लागा उकाड्याला. उकाड्या लय बेकार आहे रे.
मग काय.
गार झार पाणी हा.
पाणी लागा लय भारी आहे लागा. आता शेंडीव सोडतो की फिरताना जरा ह्याच्या भ्या वाटतंय लागा, गवंडी कसं फिरत असते.
मग काय.
मोठा झाला हॉल पण दणकट.
वय वय, भरपूर झाला आता पठाण.
निवारा दणकट झाला. 24 बाय 16चा हॉल आहे मित्रांनो.
24 बाय 14चा.
बहिणीनं माझ्या, 24 बाय 16, बाहेरच्या बाहेर, म्हणजे आतल्या आत तुम्हाला सांगतो एखादा फूट कमी होईल, पण निवारा भरपूर आहे. काय नाही, किती बिन बहीण भाव माझं येऊ द्या, किती बिन येऊन निवांत मुक्कामाला यायचं, गडबडीत यायचं नाही आता.
शेंडीला शेंडीला जात पाहिजे ना शेंडीला.
शेंडीला जाऊ दे, भिजत थांबून घ्यायची.
भिजले आता काही पाजोर लागला खाली.
पाजूर लागू दे लागला तर.
तात्या.
हो.
आता घराला पाजूर लागेल का?
आता लागा काय लागा.
लगा ही चारीवरनं भरून गच आली की आपल्या घराला पाजूर लागायचा लागा.
लागा 30 वर्ष पाजरात, लागा 30 वर्ष पाजरात काढली लागा.
मग काय, खाली पोती हातरायचो, नेट हातरायचो, पाल हातरायचो, मग बसायचो लय. आणि घरात सगळ्या बिंडकोळी.
लय वाईट लागा,
आता आता येईल का बिंडकोळी?
लय वाईट लागा दिवस होतो लागा.
नवा आता बाजूर लागेल का?
अजिबात नाही लागणार पण नाही.
एक भीत झाली पाणी मारून आता.
एक कशी तुझी तुझ्या पुढची मारली या.
ही मारलंय का?
माग.
लगा लगा, तरी म्हणलं बाजूर लागलाय कसा.
आता वर गेल्यानंतर आता पायऱ्या वर धरून आलो या. गरगरीत असं वर सोडलं का पलीकडे जाते सगळीकडे.
तळापतूर येतय, मागची बाजू भिजती आहे आणि पुढची बाजू बी भिजती.
बांधकामाला लागतं पण प्लास्टरला लय पाणी लागत नाही.
प्लास्टर लय लागत, पाणी पळत येते खाली.
20 मिनिटात सगळं घर ओके.
बांधकामाला पाणी लय लागतंय रे.
आता निवारा कमी पडेल का?
नाही नाही, आता कधी कमी पडत नाही.
24 बाय 16 हॉल थोडा झाला बे.
काय पिपर मस्त पैकी. अरे
स्वयंपाक खोली, स्वयंपाक खोली 11 14 बाय 11ची आणि दुसरा एक हॉल आहे 20 बाय 14चा.
अरे काय काय लोक आपल्याला म्हणते ती, तुम्ही किचन रूम कुठं काढणार आहे जरा दाखवा म्हणते ती.
दाखवायचा थांबा, तकडे बांधकाम अजून चालू करायचं आहे हो.
हा.
फाउंडेशन करून ठेवलंय नुसतं, जरा थांबा. तुमच्यासाठी एक स्पेशल आपल्या युट्यूब इन्स्टा फेसबुक फॅमिलीसाठी एक त्याच्यावर नाव देणार आहे.
हा.
ही हॉल फक्त आपल्या सोशल मीडिया हॉल ही नाव देणार आहे त्याच्यावर. ते नाही जात नाही.
आलं पाणी लेखा झालं.
त्या हॉलला नाव देणार आहे सोशल मीडिया हॉल. तुम्हाला योग्य नाव वाटतंय का सांगा. आणि आपल्या संपूर्ण घराला आपल्या आईचं नाव द्यायचं आहे. तुम्हाला योग्य वाटतंय का ते सांगा, किंवा अजून तुमचं कुठलं नाव असेल तर सांगा. पण माझी मी आईलाच नाव देणार आहे.